हॅलो फ्रेंड, मी करत आहे गॅस चालू. त्याच्यावर ठेवणार आहे कढई. आपल्याला करायचे भरून भेंडी. मी स्वच्छ धुतलेली सुकवली भेंडी थोडीशी आणि ह्या प्रकारे कट करून घेतलेली. आता लागणारं साहित्य बघा, मी इथं घेतलेलं आहे शेंगाचं कूट, कोथिंबीर, मीठ, हळद, धना पावडर आणि लाल मसाला. आणि इथं घेतलेले कढीपत्त्याची काळी फोडणी देण्यासाठी. आणि इथं मिक्सरच्या साहाय्याने लसूण आणि कोथिंबीर मी बारीक केलेली आहे ह्या प्रकारे आबडधोबड थोडीशी. आता आपल्याला एक जीव करून घ्यायचा आहे सगळ्या मिश्रणाचा. आणि थोडंसं लसूण आणि कोथिंबीर बारीक केलेली ती पण टाकायची आपल्याला. ह्या प्रकारे मी एकत्र करून घेतलेलं आहे. आता अशी भेंडी चिरलेली आपण अशी भरून घेणार आहे सगळ्या भेंड्या ह्या प्रकारे. छान असा शेंगाचा कूट पूर्ण घालून घ्यायचा भेंडीला, जसं की आपण वांग भरतो त्या पद्धतीचं. आता मी सर्व भेंड्या ह्याच प्रकारच्या भरून घेणार आहे. पाहून घ्या, अशा प्रकारची मी भेंडी भरलेली आहे. आता आपली कढई गरम झालेली आहे, आपण तेल टाकून घेऊया. थोडंसं तेल जास्ती लागतं भरून करण्यासाठी भेंडी. इथं मी 2 टमाटे चिरून घेतलेले आहेत फोडणीसाठी. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी छान असे फुलायला लागलेले आहे. जिरे मोहरी छान असे फुललेले आहे. आता लसूण आणि कोथिंबीर टाकून घेऊया. आता इथे टोमॅटो आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता आपण एक जीव करून घेऊया. टोमॅटो पूर्ण तेलामध्ये जरा थोडासा गाळ करून घ्यायचा आहे. ह्या प्रकारे आपली सर्व भेंडी भरून झालेले आहे. आता आपण हे तेलामध्ये टाकून घेऊया. आता एक जीव करून घेऊया टोमॅटो आणि आपल्या फोडणीचा.
हा राहिलेलं सारण पण टाकून घेऊया. परत एक जीव करून घेऊया. आपली भेंडी त्या प्रकारे आपण हलवून घेऊया एक जीव करून. टमॅटो टाकले ना चिकट होत नाही भेंडी आंबटपणामुळं, म्हणून मी 2 टमॅटो टाकलेले आहेत भेंडीला. आता आपण 10 मिनिटासाठी वापरण्यासाठी ठेवूया भेंडी. आता आपण झाकण उघडून पाहूया लागते का भेंडी, बघायला लागते सारखं. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया, मगाशी जास्ती टाकलेली आपण. आपली भेंडी वापरायची अजून. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. भरलेली भेंडी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.